हिरण्यकेशी देवीचं देवस्थान amboli गावाजवळ आहे आणि हे ठिकाण कोकणातील एक पवित्र व निसर्गरम्य स्थान मानलं जातं. amboli हे महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेलं एक थंड हवेचं ठिकाण आहे. हिरण्यकेशी देवीच्या देवस्थानाचा इतिहास धार्मिक, सांस्कृतिक आणि भौगोलिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. हिरण्यकेशी देवस्थानचा इतिहास. एक. नदीचे उगमस्थान. हिरण्यकेशी हे एक मंदिर असून हेच ठिकाण हिरण्यकेशी नदीचं उगमस्थान आहे. ही नदी पुढे जाऊन कर्नाटकात घोटगे व इतर गावांमधून वाहते. मंदिरात एक गुहा आहे जिथून पाण्याचा स्रोत उगम पावतो. या उगमाला धार्मिक महत्त्व आहे. दोन. देवीची मूळ कथा. स्थानिक परंपरेनुसार हिरण्यकेशी देवी ही महिषासूर मर्दिनीचे एक रूप मानली जाते. हिरण्य म्हणजे सोनं आणि केशी म्हणजे केस असं समजलं जातं. त्यामुळे हिरण्यकेशी म्हणजे सोन्यासारखे केस असलेली देवी. या देवीला स्थानिक लोक कुलदेवीप्रमाणे पूजतात. तीन. पौराणिक संदर्भ. काही दंतकथांनुसार ही जागा पूर्वी ऋषीमुनींचे तपोभूमी स्थान होते. त्याच ठिकाणी देवी प्रकट झाल्याचा उल्लेख आहे. देवीने इथल्या अज्ञानी राक्षसांचा संहार केल्याची आख्यायिका आहे. चार. स्थानीय श्रद्धा आणि यात्रा. दरवर्षी देवीच्या उत्सवावेळी स्थानिक भाविक मोठ्या श्रद्धेने यात्रेला येतात. नवरात्रोत्सवात विशेष पूजाअर्चा केली जाते. पाच. निसर्गसंपन्न स्थळ. देवस्थानाच्या आजूबाजूला घनदाट जंगल, धबधबे आणि थंड हवामान यामुळे ही जागा निसर्गप्रेमींसाठी खास आहे. video आवडल्यास नक्की अभिप्राय द्या आणि अशाच प्रकारे कोकणातील विविध गोष्टी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि शेअर करा.